साहेब, मुख्यमंत्र्यांचं गाव म्हणून दरे ओळखलं जातं, आता रेशीमचं गाव म्हणूनही ओळखलं जाणार आहे, त्याचं केंद्रबिंदू इथं बनतंय.
ते ते आता जिल्हाधिकारी लोकांना हे करतायत, मोटिवेट करतायत, सी ओ आहेत ते मोटिवेट करतायत सगळेच जण. आणि त्यामुळे आमच्या इथे सी ओ, एस पी, जिल्हाधिकारी सगळी लोकं जी आहेत हे काम करणारे लोक आहेत आणि त्याचा फायदा गावकऱ्यांना व्हावा अशा प्रकारच्या योजना नक्की यामध्ये वन विभागाचं देखील काही योजना आहेत. शेवटी गाव ते गाव आहे ना, ही आपली जन्मभूमी आहे आणि त्यामुळे इकडे आल्यानंतर तो मातीचा गंध आणि सुगंध जो आहे तो आपोआप इकडे शेताकडे आपल्याला खेचून आणतो. हे एक आकर्षण आहे. आणि नेहमीच जेव्हा जेव्हा मी येतो, आता यात्रा असल्यामुळे गावाची दरवर्षीप्रमाणे प्रतिवर्षाची मी आलेलो आहे देवाच्या दर्शनाला आणि आलो की आपोआप सगळं इकडे शेताकडे पाय वळतात.